मंडळी, रामकृष्ण हरी. सहयाद्री वार्ता न्यूज चॅनलमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करीत आहे आणि आत्ता आपण पोहोचलो आहोत श्री क्षेत्र देहू येथे. तर गेल्या चार दिवसापासून जे पुणे जिल्हा आणि परिसरात जे काही संततधार पाऊस सुरू आहे, या संततधार पावसामुळे इंद्रायणी नदी दुथडी भरून वाहत आहे आणि सर्व अ, जे निसर्गप्रेमी असतील किंवा पर्यटनासाठी बाहेर पडणाऱ्या सर्वांना एक विनंती आहे की अतिवृष्टी पाहता कुणीही घराच्या बाहेर पडू नका. अत्यावश्यक सेवा, अत्यावश्यक काही काम असेल तरच घराच्या बाहेर पडा. अतिशय मोठ्या प्रमाणात पाण्याचा बाहेर अ, जागोजागी साठा झालेला आहे, पाणी वाहत आहे, तर सर्वांनी त्याची काळजी घ्या. हे मुख्य मंदिर आहे. मुख्य मंदिराच्या पाठीमागे अगदी दोन तीन फूटच पाणी कमी आहे, नाहीतर मग वरती मंदिरात जायला सुरुवात होईल पाण्याची.